हाय व्ह्युअर्स, ही कोबीची भाजी आहे आणि कोबीची भाजी चिरून घेतली आहे मी. त्यात मीठ, मसाला, हळद टाकून घेतलेली आहे. तर बघूया आपण आता कोबी आणि मटरची भाजी बनवूया. त्यात तेल टाकून घेतलं आहे आणि त्यात आपण ही अद्रक लसणाची पेस्ट टाकून घेऊया. एका साईडला कांदा टाकून घेऊ, एका साईडला कढीपत्ता टाकून घेऊ आणि हा लसूण, ही मिरची, लाल मिरची. आता हे मटर टाकून घेऊया. ओले मटर आहेत. आता ही कोबी टाकून घेऊया त्यावर. झाकण ठेवून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. बघूया, उघडून बघूया. बघा व्ह्युअर्स, आपली भाजी छान तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवून बघा. चपातीसोबत, वरण भाताबरोबर छान लागते. Thank you so much video पाहिल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.